संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार हा दुसरा तिसरा कोणीही नसून वाल्मिक कराडच आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलंय. याच्याच जोडीला विष्णू चाटे, सुदर्शन घुले ही फक्त प्यादी आहेत असं सुरेश धस म्हणतायत.
हे पहा, आम्ही पहिल्या दिवसापासून आरोप करत होतो की याचा मास्टर माइंड, याचा करता करिता हा वाल्मिक कराडच आहे पहिल्या दिवसापासून. कारण हे विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे बाकीचे सगळे प्यादे आहे. हे वापरून घेणारा आणि वापरणारा एकमेव व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड.